नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. खडक पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रतिबंधक पथकाने धाडसी कारवाई करून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अथर्व उर्फ आप्पा उमाकांत सनस यांना दोन गावठी पिस्तूल आणि कट अथर्व उर्फ आप्पा उमाकांत सनस यांना दोन गावठी पिस्तूल आणि 22 जिवंत काडतुसांसह जेरबंद केले आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 1,02,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई गुरुवार पेठेतील शीतळादेवी चौक परिसरात करण्यात आली. आरोपी अथर्व उर्फ आप्पा सनस हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतो. मात्र त्याच्यावर पूर्वीपासून गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. पोलिसांनी सांगितले की खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना खबर मिळाली की सराईत गुन्हेगार अथर्व सनस हा पिस्तुलासह शीतळादेवी चौक येथे थांबला आहे. ही माहिती पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण तसेच पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार आणि मनोज कुमार लोंढे यांना दिली. वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर तपास पथकाने शीतळादेवी चौक येथे सापळा रचला. त्यावेळी अथर्व सणस पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पथकाने शिताफीने पाठलाग करून त्यांना पकडले. अंगझडतीदरम्यान त्यांच्या कमरेतून एक गावठी पिस्तूल, मॅगझिन आणि 22 जिवंत काडतुसे मिळून आले. त्यांनी कबुली दिल्यानंतर आणखी एक गावठी पिस्तूल जवळील वाड्यात विटांच्या ढिगाऱ्याखाली लपवलेले मिळाले. त्यांच्याविरुद्ध खडक पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, उपआयुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावेल तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त अनघा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांच्यासह अंमलदार हर्षल दुडम, अजित फरांदे, किरण ठवरे, निलेश दिवटे, योगेश चंदले, शोएब शेख, मयूर कांबळे, विकास पांडोळे, कृष्ण गायकवाड, शोएब शेख, मयूर कांबळे, विकास पांडोळे, कृष्ण गायकवाड, शुभम केदारी, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित गोरे या पथकाने केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.